आषाढी वारी आधी ही खळबळजनक बातमी समोर येते, कारण सोलापूर जिल्ह्यात कोरोनाचा शिरकाव झालाय. ऐन आषाढी यात्रेच्या तोंडावर अकलूज आणि माळीनगरमध्ये दोन संशयित कोरोना रुग्ण आढळले, त्यामुळे प्रशासनात मोठी खळबळ उडालेली आहे. दोन संशयित रुग्ण आढळल्यामुळे आता, कारण आषाढी वारीला मोठी गर्दी असते, राज्यभरातून वारकरी येत असतात आणि याच मार्गाने पालखी पुढे जात असते, त्यामुळे कोरोनाचं संकट जर आलं तर ते कसं रोखायचं, त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. सोलापुरात कोरोनानं शिरकाव केलेला आहे. आषाढीच्या तोंडावर आता हे संकट आलेलं आहे, कारण दोन संशयित रुग्ण आढळल्यामुळे आरोग्य यंत्रणा आता सतर्क झालेली आहे. अकलूजमध्ये आणि माळीनगरमध्ये दोन संशयित कोरोना रुग्ण आढळलेले आहेत. प्रशासन यामुळे आता सतर्क झालेलं आहे. आरोग्य यंत्रणेकडून आता माहिती घेतली जाते.
त्या आपल्या तालुक्यामध्ये दोन करोनाचे रुग्ण सापडलेले आहेत. ते त्यातील एक रुग्ण जो आहे तो राऊतनगर अकलूजमध्ये नगर परिषद हद्दीत आहे, तर दुसरा रुग्ण हा ग्रामपंचायत हद्दीत माळीनगरमध्ये सापडलेला आहे. दोन्ही रुग्ण, एका रुग्णाचं वय हे चोपन्न वर्ष असून दुसऱ्या रुग्णाचं वय चाळीस वर्ष असं आहे. माळीनगर हद्दीतला जो पेशंट आहे तो दोन्ही पेशंट खरं तर प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. दोन्ही पेशंटनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच टेस्ट केल्या होत्या आणि तिथे ते पॉझिटिव्ह आले होते. आणि जशी मला बात